नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहे सिंधू बिन कोईचा आंबा. मित्रांनो, सिंधू ही जात रत्ना आणि हापूस यांचं क्रॉस करून बनवलेली ही अतिशय सुंदर जात आहे. घसानी फळं लागतात, दरवर्षी लागतात आणि या फळाचं वजन सर्वसाधारण 250 ग्रॅमच्या आसपास असते. रंग पिकल्यानंतर पिवळा, गोड, ब्रिक्सचं प्रमाण चांगलं आणि जास्त संख्येने लागत असल्यामुळे साईज जरी लहान असली तरी टणेज मात्र भरपूर देते आणि अतिशय कोय पातळ असते. आणि बऱ्याच ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर विविध व्हिडिओमध्ये लोक म्हणतात की बिनकोईचा आंबा, तो बिनकोईचा आंबा म्हणजेच सिंधू. आणि सिंधू खूप आकर्षक आहे, तुम्ही बघू शकता. कशी वाटली माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय.